Amravati शहरातील बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी घरफोडीची तक्रार दाखल करण्यात आली होती. भानखेडा खुर्द राहणारे पस्तीस वर्षीय फिर्यादी संजय अंबादास शिंदे कुटुंबासह मध्य प्रदेशातील बैतूल येथे गेले होते. अशात अज्ञात चोरट्याने घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. कपाटात फ्लॅट खरेदी करण्यासाठी घेतलेले दोन लाख रुपये व पत्नीचे एक लाख बासष्ट हजार रुपया किमतीचे सोन्याचे दागिने, सोन्याची चैन वीस ग्राम, पस्तीस ग्राम वजनाच्या तीन अंगठ्या, दहा ग्राम वजनाची पात्याची पोत असा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने चोरी केले होते. या प्रकरणात बडनेरा पोलिसांनी गुन्हा दाखल करून चोरट्याच्या शोधात रवाना झाले. गुप्त माहितीवरून भानखेडा खुर्द गावातच राहणारा तेवीस वर्षीय विशाल विजय शेखर याच्यावर संशय गेल्याने त्याला ताब्यात घेण्यात आले आहे. त्याची सखोल चौकशी केल्यानंतर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपीकडून चोरीस गेलेली रोख रक्कम व सर्व सोन्याचे दागिने असा एकूण तीन लाख बासष्ट हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या आदेशाने बडनेरा पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक प्रफुल्ल गीते, सहाय्यक पोलीस निरीक्षक नसदीप हिवाळे यांच्या मार्गदर्शनात डीबी पथक प्रमुख सुधीर प्रांजळे, रोशन निसर्गे, शशिकांत शेळके, विशाल पंडित, धनराज ठाकूर, मोहम्मद समीर, शुभम कडुकार यांनी केली. बडनेरा पोलिसांची ही जलद आणि नेमकी कारवाई कौतुकास्पद असून नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असे आवाहनही पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे.